तामिळनाडूमध्ये एका आगळ्या वेगळ्या खटल्याची सुनावणी होणार आहे. आगळा वेगळा खटला असा की या खटल्यामध्ये दोन हजार आरोपी आहेत, पाचशे साक्षीदार आहेत आणि नियम असा असतो कोर्टाचा की खटला सुनावणी सुरू असताना आरोपी कोर्टासमोर हजर असायला पाहिजे, साक्षीदार समोर आला पाहिजे. आणि तामिळनाडूमध्ये जे एक माजी मंत्री होते सेंथिल बालाजी, या सेंथिल बालाजी यांनी नोकरी प्रकरणामध्ये सरकारच्या भ्रष्टाचार केला आणि सरकारचे पैसे लुटले असा तो आरोप आहे. आणि या आरोपामधून त्यांना एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला जामीन पण झालेला आहे. पण मग आता या खटल्याची सुनावणी सुरू होणार आहे. न्यायालयाचं जे कक्ष आहे तामिळनाडूमधलं हे खूप छोटं आहे आणि त्या कक्षामध्ये दोन हजार आरोपी ते बसूच शकत नाही. मग साक्षीदार येणार कसं काय होणार? मग या खटल्यासाठी सरकारी वकील आणि न्यायाधीशांनी एक शक्कल लढवली. असं येते त्या खटल्यासाठी एक ते स्टेडियम घेणार आहे, एक मिनी स्टेडियम घेणार आहे. त्या मिनी स्टेडियममध्ये ते दोन हजार आरोपी असे बसलेले असतील, विचार करा केवढं मोठं ते स्टेडियम घेणार आहे ते. आणि त्यामध्ये मग पाचशे साक्षीदार येतील आणि सगळी जी यंत्रणा आहे न्याय न्यायदानाची ही लाईव्ह होणार आहे. आणि त्याच्यामध्ये मग मोठमोठे कॅमेरे लावले जाणार आहे, त्याच्यामध्ये माईक्स लावले जाणार आहे, साऊंड सिस्टीम असणार आहे, रेकॉर्डिंग असणार आहे. एक एक मोठं चित्रीकरणच होणार आहे या खटल्याचं. कदाचित हा आपल्या भारतातला पहिला खटला असावा. दोन हजार आरोपी ॲट ए टाईम त्याच्यात केलेले आहे. एवढी मोठी भली मोठी लिस्ट आहे आणि न्यायालयाच्या बाहेर त्या आरोपींचे रिलेटिव्ज येणार आहे, बाहेर प्रचंड गर्दी होणार आहे, हे पाचशे साक्षीदार येणार आहे, ती मोठी यंत्रणा कामाला लागलेली आहे आणि या भव्य दिव्य खटल्याची सुनावणी लवकरच तामिळनाडूमध्ये होणार आहे. बघूया त्या सुनावणीमध्ये पुढे काय होतं. प्रकारच्या लाईट पण तिथे लावले जातील, सिस्टीम पण असणार आहे आणि खूप वेगळ्या प्रकारचा हा खटला असणार आहे, भारतातला पहिला खटला. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.